शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, ती म्हणजे पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान पाचवी यादी प्रसिद्ध. तर मित्रांनो, ही यादी कुठे बघायची ही संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, पाचवी यादी नेमकीच प्रसिद्ध झालेली आहे, ती आपल्याकडे उपलब्ध सुद्धा झालेली आहे. ती यादी आपण कुठे बघायची सविस्तर बघणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान यादी पाचवी यादी नुकतीच प्रकाशित झालेली आहे. ही यादी सर्व जिल्ह्यांची मित्रांनो प्रकाशित झालेली आहे, परंतु कोणत्या जिल्ह्याची यादी कुठे बघायची हे आपण पुढे व्हिडिओमध्ये ए टू झेड माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला मधात स्किप करू नका, जेणेकरून महत्त्वाची माहिती तुमच्याकडून मिस व्हायला नको. तर मित्रांनो, पन्नास हजार रुपये अनुदान यादीमध्ये नाव पाहण्यासाठी तुम्हाला तुमच्या गावातील सी एस सी केंद्रावर मित्रांनो आधार कार्ड घेऊन जावे लागेल. तिथे गेल्यानंतर यादीमध्ये सर्वप्रथम तुम्हाला आपले नाव यादीमध्ये चेक करावं लागेल. जर तुमचे नाव यादीमध्ये असेल किंवा नसेल, तर मित्रांनो तुमचे नाव यादीमध्ये असेल तर त्यानंतर काय करायचं, तर मित्रांनो जर तुमचे नाव यादीमध्ये असेल तिथे गेल्यानंतर नाव चेक केल्यानंतर जर यादीमध्ये तुमचे नाव असल्यास नंतर आपल्याला फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे जे आपण के वाय सी करतो ना मित्रांनो, ती आधार कार्ड घेऊन जाऊन के वाय सी करावं लागेल. आधार कार्ड आणि जो मोबाईल नंबर असतो तो सोबत नेऊन ओ टी पीच्या थ्रूसुद्धा तुम्ही के वाय सी करू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढे पुढची प्रक्रिया, तर मित्रांनो त्यानंतर काही दिवसांनी आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट पन्नास हजार रुपये ही रक्कम मित्रांनो डायरेक्ट जमा होणार आहे. ती पण डायरेक्ट थेट मित्रांनो डायरेक्ट ही रक्कम आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहे. के वाय सी तुम्हाला सी एस सी केंद्रावरच मित्रांनो करावी लागेल, ती पण आपले महाई सेवा केंद्र ज्याच्याकडे असेल तिथेच ही के वाय सी मित्रांनो होते. मित्रांनो आमच्याकडे काही जिल्ह्यांच्या याद्यासुद्धा आलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये पात्र झाले ना, त्या शेतकऱ्यांच्या याद्या आमच्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत, पण ह्या काही ठराविक जिल्ह्यांच्या उपलब्ध झालेल्या आहेत, बाकी जिल्ह्यांच्या उपलब्ध ह्या आमच्याकडे याद्या नाही. तर मित्रांनो मग ती यादी बघायची कुठं, हे हा असा मित्रांनो एक समज तुमच्या मनात असेल की आता आम्ही ही याद्या बघणार कुठं, तर मित्रांनो त्यासुद्धा त्यासुद्धा त्यासंबंधी सुद्धा आम्ही माहिती घेऊन आलो आहे. मित्रांनो बाकी जिल्ह्यांच्या याद्या बघण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम जिल्ह्यांची यादी बघायची असेल तर आपल्या गावातील जे सी एस सी केंद्र असतं ना मित्रांनो, सी एस सी किंवा आपले सरकार किंवा महाई सेवा केंद्र, ह्या केंद्रापैकी कोणत्याही एका केंद्रावर जाऊन तुम्हाला गावाची यादी अपलोड डाउनलोड करून यादीमध्ये आपले नाव चेक करावे लागेल. आणि जर आपले नाव त्या यादीमध्ये असेल किंवा नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचे हंड्रेड अँड टेन पर्सेंट मित्रांनो त्या यादीमध्ये नाव असणार आहे. जर आपले नाव त्या यादीमध्ये असल्यास आपल्याला शेतकरी प्रोत्साहनपर मित्रांनो पन्नास हजार रुपये महाराष्ट्र सरकारच्याद्वारे जाहीर करण्यात आलेले पन्नास हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो त्यासाठी महाराष्ट्र सरकारने आता ही रक्कम किती मंजूर केली, तर मित्रांनो त्यासाठी महाराष्ट्र सरकारने रक्कम मंजूर केली ती म्हणजे तेवीसशे पन्नास कोटी रुपये इतका निधी. मित्रांनो बघू शकता तुम्ही तेवीसशे पन्नास कोटी रुपये इतका निधी अनुदान लाभ महाराष्ट्रातील वीस लाख शेतकऱ्यांना हा मित्रांनो हा लाभ मिळणार आहे, तेवीसशे पन्नास कोटी रुपयाचा लाभ. मित्रांनो त्याचबरोबर पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान योजनाच्या जिल्ह्यानुसार जर आपल्याला लाभार्थी याद्या जर बघायच्या असेल तर त्यासाठी मित्रांनो अधिकृत वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला या याद्या तुम्ही बघू शकता मित्रांनो की आपल्या जिल्ह्यांची यादी ही डाउनलोड करायची आणि त्या जिल्ह्यातील आपल्या गावाची यादी म्हणजे किंवा मंडळांची यादी जी असेल ती डाउनलोड करून आपण आपले नाव त्यामध्ये चेक करू शकतो. त्यासाठी तुम्हाला सी एस सी केंद्रावरच मित्रांनो जावं लागेल. जर तुमचं नाव जर त्या यादीमध्ये प्रोत्साहनपर अनुदानाच्या यादीत जर आलं तर त्यासाठी त्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, तर मित्रांनो यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर तुम्हाला प्रोत्साहन अनुदानसाठी ई के वाय सी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आता कोणती बी रक्कम आली तर त्यासाठी ई के वाय सी करावंच लागते आणि ही ई के वाय सी फक्त दोन आधारे होऊ शकते, एक तर आधार कार्ड नाहीतर आपला mobile number O T P through. तर मित्रांनो त्यानंतर शेतकरी मित्रांनो ह्या योजनेची के वाय सी तुम्ही तुमच्या गावातील आपले सरकार सेवा केंद्रमध्ये जाऊन करू शकता. जोपर्यंत तुम्ही या योजनेची के वाय सी करणार नाही तोपर्यंत तुमच्या खात्यात प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार जमा होणार नाही. मित्रांनो ही होती संपूर्ण माहिती. जर माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.